माळशिरस तालुक्यातल्या नातेपुते परिसरामध्ये धोंडीबा झुजगडे या शेतकऱ्याची बैलगाडी सोमवारी पावसाच्या पाण्यात वाहून गेली. त्यानंतर तात्काळ राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी अक्षय भांड यांच्या माध्यमातून धोंडीबा झुजगडे या शेतकऱ्याशी फोनवरून संवाद साधला आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्याला धीरही दिला. एकीकडे आपण पाहिलं होतं, यातून शेतकरी आणि दोन बैल यांना वाचवण्यात यश आलेलं होतं. मात्र बैलगाडी जी आहे ती वाचवणं हे अतिशय कठीण आणि जिकिरीचं बनलं होतं. त्यामुळे बैलगाडी काढणं अशक्य झालं होतं. दोन बैलांना वाचवण्यात यश आलं होतं, शेतकरीही वाचला होता.
बरं चालतंय सर, ह्यांना सांगतो, ह्यांच्याकडून नंबर घेऊन करतो.
हा हा, करा करा, फोन करा मला.
हं.
आणि मला आज जमत नाही तिकडे, मी आलो असतो तुम्हाला भेटलो असतो, पण मी आज नाही आहे तिकडे, मला मुंबईला जायचं आहे, त्यावेळेस पुढच्या वेळेस आलो की मी भेटतो.
बरं. बरं ठीक आहे, परत भेटूया आणखी तुमच्या ह्याच्यावर.
जी ठीक आहे, ठीक, हो.
हं. त्यांच्याशी बोला.
हॅलो.